नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जानेवारी महिना सुरू आहे, नवीन वर्षातलं पहिलं सण, घरी काहीतरी गोड केलंच पाहिजे. आज आपण बनवणार आहोत तिळाची बर्फी, स्पेशली मकर संक्रांतसाठी. अगदी मिठाईसारखी गोड आणि सॉफ्ट. चला मग बनवायला सुरू करूया. तवा ठेवूया आपण मंद आचेवरती. आता आपण साहित्य बघून घेऊया. तिळाच्या बर्फीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मोठी वाटी मी घेतली आहे तीळ, आणि हे सगळ्या छोट्या वाट्या आहेत एकसारख्या. काजू बदाम बारीक करून घेतला आहे मिक्सरमधून, किसलेला सुकं खोबरं, अर्धी वाटी दूध पावडर घेतली आहे, शेंगदाण्याचं कूट आणि दोन वाटी गूळ घेतला आहे. ह्या पण अशा छोट्या छोट्या वाट्या आहेत. आता आपण तवा गरम झाला आहे का बघूया. झाला आहे तवा गरम. आता हे पूर्ण नाही आपल्याला ओतायचं, थोडा अर्ध घेऊया तीळ.
भाजलेले तीळ थंड झाले आहेत. आता आपण यांना मिक्सरमध्ये वाटून घेऊया. फक्त एक फिरकी मारून घ्यायची आहे, बारीक करायचे नाही तीळ, एक फक्त एक फिरकी मारून घेऊया. जाड ठेवायचे आहेत आपले थोडेसे तीळ. चला आपण मिक्सरमध्ये लावून घेऊया हे तीळ. गॅस कमी करूया. पॅन गरम झाले का बघूया. हा गरम झालेला आहे. अर्धा चम्मच तूप घेऊया, साजूक तूप. त्यामध्ये बारीक केलेले गूळ, गूळ आपल्याला व्यवस्थित वितळून द्यायचा आहे, मेल्ट झालं पाहिजे व्यवस्थित. मंद आचेवरती गूळ आपण असं सतत हलवूया. गुळाचे गट्टे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. गूळ आपला मेल्ट झालेला आहे, गट्टे काढून घेतले आहेत आपण गुळाचे. आता पटकन आपल्याला बाकीचे साहित्य यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ आपल्याला साधा यूज करायचा आहे, चिक्कीचा गूळ अजिबात घेऊ नका तुम्ही. थोडंसं दूध पावडर मिक्स करून घेऊया आपण. शेंगदाण्याचा कूट, तसेच ड्रायफ्रूट आपण घेणार आहोत.
गर भाजून घेतलेला खोबरा, खरपूस भाजून घेतलेला खोबरा ते पण आपण टाकणार आहोत यामध्ये. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बारीक केलेले तीळ मिक्स करणार आहोत. एक चम्मच वेलची पावडर, परत आपण दूध पावडर घेणार आहोत, तर ही सगळी घेऊया आणि अर्धा कप दूधही घेतलं आहे मी. हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तिळाची बर्फी आपली तयार आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. पसरवायची आहे ही, थोडं अर्ध काढून घेऊया, एका ताटामध्ये होणार नाही. त्या चम्मचने अशी पसरून घेऊया, जशी तुम्हाला जाड पाहिजे किंवा पातळ पाहिजे तुमच्या आवडीनुसार. इथं चौकोन असा आकार देऊया, म्हणजे आपल्याला बर्फी कट करताना सोपं पडेल. बर्फी गरम आहे तरच आपण त्यांना कट करून ठेवूया, थंड झाले की पण काढून घेऊया. एकदम नरम नरम झालेली आहे, खुसखुशीत.
आता आपण वरून थोडंसं खोबरं घालून घेऊया. थोडेसे खरपूस भाजलेले तीळ, सुंदर दिसण्यासाठी चेरी ठेवूया वरती. आपली मकर संक्रांतीसाठी तिळाची बर्फी तयार आहे, अगदी गोड मिठाईसारखी. तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आपली तिळाची बर्फी तुम्हाला जास्त गोड करायची असेल, तुम्हाला आवडत असेल जास्त गोड, तर तुम्ही मी रेसिपीमध्ये दोन कप घेतले आहे गूळ, तुम्ही तीन कप घेऊ शकता. आपली रेसिपी अजिबात बिघडणार नाही. तसेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायच्या असतील तर. असंच आपण नवीन रेसिपीसोबत भेटत राहूया. तोपर्यंत बाय.